क्रिकेट प्रेमींनो, नमस्कार. इंडियन प्रीमियर लीग म्हणजेच I P L हा केवळ एक क्रिकेट टुर्नामेंट नाही, तर तो एक उत्सव आहे आणि या उत्सवातील सर्वात मोठी आणि सर्वात चर्चेत असलेली रायव्हरली म्हणजेच मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई super Kings. M I versus C S K म्हणजे फक्त दोन संघांची लढत नाही, तर दोन वेगवेगळ्या क्रिकेट संस्कृतींची टक्कर आहे. या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की रायव्हरली का खास आहे, दोन्ही संघांची आकडेवारी, ऐतिहासिक सामने, महान खेळाडू आणि कोणता संघ I P एलचा खरा राजा आहे. चला तर I P एलच्या इतिहासातील या सर्वात मोठ्या लढतीचा वेध घेऊया. मुंबई इंडियन्स आणि चेन्नई सुपर किंग्स हे I P L मधील दोन सर्वात यशस्वी संघ आहेत. मुंबई इंडियन्सने दोन हजार तेरा, दोन हजार पंधरा, दोन हजार सतरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार वीस या सलग पाच वेळा I P L trophy जिंकली आहे. त्याचबरोबर चेन्नई सुपर किंग्सनेही दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार अठरा, दोन हजार एकवीस आणि दोन हजार तेवीस अशा पाच वेळा विजेतेपद मिळवलं. हे दोन्ही संघ म्हणजे केवळ ट्रॉफी जिंकणारे संघ नाहीत, तर क्रिकेटमध्ये एक वेगळंच स्थान निर्माण करणारे संघ आहेत. एम आयची ताकद म्हणजे त्यांचा बॅलन्स आणि डेथ बॉलिंग, तर सी एस केची ताकद म्हणजे त्यांचा अनुभव आणि धोनीचा कॅप्टन कूल दृष्टिकोन. I P एलमध्ये या दोन्ही संघांमध्ये आतापर्यंत झालेल्या लढतींवर एक नजर टाकूयात. पाहूयात I P एलमध्ये आतापर्यंत एम आय आणि सी एस के यांच्यात किती सामने झाले आणि कोण वरचढ ठरलं. एम आय आणि सी एस के मध्ये एकूण छत्तीस सामने झाले. त्यामध्ये मुंबई इंडियन्स वीस वेळा विजय झाले, तर चेन्नई सुपर किंग्सने सोळा वेळा विजय मिळवला. तर आकडेवारी पाहता मुंबई इंडियन्सने अधिक सामने जिंकले, पण सी एस के कधीच लढा सोडत नाही. आता पाहूयात या दोन संघातील काही अविस्मरणीय सामने. I P L दोन हजार दहा फायनलमध्ये पहिल्यांदाच एम आय आणि सी एस के आमने सामने आले. महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली सी एस केने ही फायनल जिंकून आपली पहिली I P L trophy उंचावली. दोन हजार तेरामध्ये एम आयने आपली पहिली ट्रॉफी सी एस केला हरवून जिंकली. रोहित शर्मा कर्णधार होता आणि मलिंगा आणि पोलार्ड सारख्या खेळाडूंनी कमाल केली. I P L दोन हजार एकोणीस हे सर्वात थरारक फायनल ठरली. दोन हजार एकोणीसच्या फायनलमध्ये दोन्ही संघांनी जबरदस्त खेळ केला, पण अखेरच्या चेंडूवर एम आयने फक्त एक रनने सामना जिंकला. हे I P एलच्या इतिहासातील सर्वात रोमांचक फायनलपैकी एक मानलं जातं. एम आय आणि सी एस के दोघांकडे काही दिग्गज खेळाडू आहेत, ज्यांनी संघासाठी अविस्मरणीय कामगिरी केली आहे. मुंबई इंडियन्सचे महान खेळाडू पाहायला गेलं तर रोहित शर्मा I P एलमध्ये सहा हजार पेक्षा जास्त धावा, त्याचबरोबर पाच वेळा ट्रॉफी जिंकलेला कर्णधार. किरोन पोलार्ड एम आयसाठी अनेक मॅच विनिंग इनिंग्स, तर लसिथ मलिंगा I P एलमधील सर्वोत्तम डेथ बॉलर आणि जसप्रीत बुमराह सर्वात घातक भारतीय वेगवान गोलंदाज.
चेन्नई सुपर किंग्सचे महान खेळाडू पाहायला गेलं तर महेंद्रसिंग धोनी, I P एलचा सर्वात यशस्वी कर्णधार, सर्वाधिक स्टॅम्पिंग आणि शेवटच्या क्षणी सामने जिंकण्याची कला. त्यानंतर सुरेश रैना, सी एस केचा सर्वात विश्वासू फलंदाज. त्यानंतर येतो तो ड्वेन ब्रावो, I P L मधील सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजांपैकी एक आणि रवींद्र जडेजा, ऑलराऊंडर परफॉर्मन्स. आता मोठा प्रश्न येतो की एम I आणि सी एस के पैकी कोणता संघ सर्वात श्रेष्ठ आहे? जर ट्रॉफी आणि आकडेवारी पाहिली तर एम I आणि सी एस के समान आहेत, पण काही मुद्दे लक्षात घ्यावे लागतील. कन्सिस्टन्सी, सातत्य. सी एस के चौदा पैकी बारा वेळा प्लेऑफमध्ये पोहोचलाय. एम आयची कामगिरी उतार चढावाची असते. दुसरं म्हणजे लीडरशिप, नेतृत्व. धोनीचा अनुभव आणि क्रिकेट बुद्धी एम आयच्या रोहित शर्मापेक्षा सरस मानली जाते. त्यानंतर प्रेशर हँडलिंग. एम I आणि सी एस के दोन्ही संघ तणावपूर्ण परिस्थितीत उत्तम काम करतात, पण धोनीच्या शांत स्वभावामुळे सी एस केला थोडा फायदा होतो. अखेरीस ही लढत तुम्हाला कोणता संघ जास्त आवडतो यावर अवलंबून आहे. तर मित्रांनो, M I versus C S K ही फक्त एक रायव्हरली नाही, तर एक भावनिक प्रवास आहे. या दोन संघांनी I P एलला वेगळ्या उंचीवर नेलाय. आता पुढील हंगामात कोण जिंकेल? धोनी पुन्हा चमकणार की रोहित शर्मा परत येणार? मित्रांनो, तुमचा आवडता संघ कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ एम I आणि सी एस के चाहत्यांसोबत नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता पुढच्या.